पाटण कृषी बाजार समितीत 50 ते 60 लाखांचा अपहार झाल्याचा आरोप करण्यात येतोय. पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी आरोप केलाय. तर पाटण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 30 लाखांच्या अपहाराप्रकरणी अटक असलेल्या सचिव हरीश बंडू सूर्यवंशीच्या पोलीस कस्टडीमध्ये 2 दिवसांची वाढ करण्यात आली आहे. तर या प्रकरणात 50 ते 60 लाख रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी केला आहे.
आता विद्यमान जे कृषी उत्पन्न बाजार समितीचे पदाधिकारी आहेत त्यांनी मला सकाळी त्याची माहिती दिली की मी त्यांना पदभार स्वीकारला त्याचवेळी सांगितलं होतं की कृषी उत्पन्न बाजार समिती आर्थिक रुळावर आणायचं काम तुम्हाला पहिल्यांदा करायचं आहे आणि ते करताना त्यांनी काही लेखापरीक्षकांच्याकडनं पूर्वीच्या व्यवहारांची तपासणी करून घेतली आणि एकच वर्षाचा व्यवहार त्यांनी तपासला आणि त्या एका वर्षाच्या व्यवहारामध्ये जवळपास 50-60 लाख रुपयांचा गैरव्यवहार लेखापरीक्षकांना आढळून आला. ज्या आर्थिक वर्षातला व्यवहार त्यांना गैरव्यवहार जाणवलाय, त्या रकमेचा आढळून आलाय, त्या काळातल्या संचालक मंडळाला आणि त्यांच्या सचिवाला याच्यासाठी जबाबदार धरून त्यांच्यावर पोलीस गुन्हा दाखल केलाय.